Shri Swami Samarth. Swami Maharaj तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही श्री स्वामींची प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे अत्याश अतिशय प्रभावशाली आणि चमत्कारी असा हा उपाय. आणि हा उपाय अत्यंत साधा सिंपल आहे, याला जास्त वेळ लागणार नाही, काही कुठला खर्च नाही, काही सेकंदामध्ये होणार आहे. आणि ज्या वेळेस आपण हा उपाय करतो त्यावेळेस आपलं कुठलंही काम असू द्या, कोणतंही, भले कोणाकडे पैसे घेणे असू द्या, प्लॉट घेणं असू द्या, जागेचं काम आहे, काहीतरी महत्त्वाच्या कामासाठी आपण बाहेर पडत आहोत, त्याच्यासाठी आपल्याला हा एक शब्द आणि हा एक उपाय करायचा आहे. कारण की हे दोन्ही केल्याने आपल्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. आणि चमत्कारिकरित्याने असे हे असा हा एक शब्द आहे ज्याच्याने आपल्या कामामध्ये आपल्याला यश प्राप्ती होते, आपली प्रगती होत चालते आणि आपल्या कामांमध्ये आपल्याला कधीही अडथळे निर्माण होत नाही. नकारात्मक शक्ती आपल्या आजूबाजूला सुद्धा भटकत नाही. त्यामुळे आपल्याला हा एक उपाय रोज करायचाच आहे, सर्वांनी करायचा आहे, लहान्यापासून तो मोठ्यापर्यंत. जो कोणी बाहेर जात असेल त्याने हा उपाय करायचाच आहे, कारण की त्याला आयुष्यामध्ये आपल्याला यश हवं असतं, प्रगती व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं. त्याच्यासाठीच आपल्याला हे साधे सिंपल आणि खूप सोपे, खूप लवकर होणारे असा उपाय करायचा आहे, जो आपल्याला मी आज सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा. बघा, आज मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या वेळेस आपण घराच्या बाहेर पडतो त्यावेळेस आपण आपण देवाची प्रार्थना करतो, आईवडिलांचा नमस्कार करतो. काही काही जण बघा दही आणि साखर सुद्धा खातात. का तर आपलं जे काम आहे ते यशस्वीपणे पार पडावं, आपल्याला प्रगती प्राप्त व्हावी, आपण ज्या कामासाठी घराच्या बाहेर पडत आहात ते काम व्हायलाच पाहिजे असं प्रत्येकाच्या मनामध्ये असतं. तुमच्यापासून तर माझ्यापर्यंत असंच वाटत असतं की आपण कोणत्याही कामाला जर बाहेर जात असेल तर ते काम व्हायलाच पाहिजे आहे, ही आपला हट्ट असतो आणि त्याच्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, प्रत्येक स्त्री ही अष्टमीला, नवमीला आणि शुक्रवारी, मंगळवारी कुमकुम आचमन करत असते. लक्ष्मी माते म्हणजे जी आपली घरातली अन्नपूर्णा आहे किंवा लक्ष्मी माता आहे, श्रीयंत्र आहे तुमच्या घरामध्ये, त्याच्यावर तुम्ही कुमकुम आचमन करतात. बघा, ते कुमकुम आचमन करण्याचे जे कुंकू आहे ते एवढं प्रभावशाली झालेलं असतं, कारण की त्याच्यामध्ये देवीचे तंत्र मंत्र संपूर्ण ऊर्जा प्राप्त झालेली असते आणि ते कुंकू एवढं प्रभावशाली असतं. आणि ते कुंकू जर आपण आपल्या कपाळी लावलं, भले पुरुषांनी लावलं तरी चालेल, कारण की पुरुष पुरुष व्यक्तीसुद्धा काहीतरी कामानिमित्तच बाहेर जात असतात. बघा, या धगधगीच्या जीवनामध्ये, या टेन्शनयुक्त जीवनामध्ये आपण हे देवाचे काही उपाय केले तर त्याचा उपयोग आपल्याला होतोच. बघा, ॲक्सिडेंटपासून आपलं संरक्षण होतं. हे कवच म्हणून आपण आपल्या आपल्या कपाळी लावायचं असतं, कारण की आपलं संरक्षण कवच म्हणून हे जर आपण आपण लावलं तर आपल्याला कुठल्याच प्रकारच्या अडचण येत नाही, आपण आपल्या यशाच्या मार्गाकडे जात असतो आणि नकारात्मक शक्ती आपल्या आजूबाजूला सुद्धा भटकत नाही.
तुमचं कवच तयार झालेलं असतं ते. भलेही लोक तुम्हाला आज हसत असतील, तुम्ही कुंकू वगैरे टिळा लावत असतील तर, पण आज हसतील उद्या हसतील, परवा तर नाही हसणार ना. तर लोकांना काय असतं, लोक हसतच असतात, नावं पाळतच असतात. पण ज्या ठिकाणी असे निंदा होत असते त्या ठिकाणी तोच माणूस खूप पुढे जा जात असतो, कारण की त्याची निंदा होत असते आणि त्या निंदेच्या ईर्ष्येने तो पुढे जात असतो. त्यामुळे आपल्याला हे कार्य करायचंच आहे. काय करायचं तर आपल्याला जो कुंकू आहे आपल्या घरातला तो टिळा रोज आपल्या कपाळी लावायचा आहे आणि मगच घराच्या बाहेर जायचं आहे. बघा, तुमचं काम झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या आजूबाजूला Sanrakshan Kavach म्हणून हे कार्य करत करत असतं, कारण की तो देवी मातेचा अत्यंत प्रभावशाली असा हा कुंकू असतो. आणि दुसरा उपाय म्हणजे बघा, प्रत्येक वेळीस आपण बाहेर जात असतो तर आपल्याला असं वाटत असतं की माझं जे काम आहे, मी आता म्हणजे आता तुमचं काम असेल की तुम्हाला घर घ्यायचं आहे, प्लॉट घ्यायचा आहे, जागा घ्यायची आहे, काहीतरी कुणाकडून तरी तुमचे पैसे अडकलेले आहे, ते पैसे घेण्यासाठी तुम्हाला पैसे घ्यायचे आहे आणि ते पैसे तुम्हाला मिळत नाही. आणि काहीतरी मुलं, आता एखाद्या मुलाचा एक्झाम असेल, त्याला यश प्राप्त व्हावा, त्याचे पेपर चांगला जावा, तेव्हा खूप प्रग प्रगती व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं, लहानापासून तर मोठ्यापर्यंत. तर त्याने काय करायचं आहे, एक एक शब्द बोलायचा आहे. बघा, हा अत्यंत प्रभावशाली आणि चमत्कारी कसा उपाय आहे. हा उपाय भरपूर जणांना याचा अनुभव आलेला आहे. आम्ही स्वतः हा उपाय करतो, कारण की बघा, ज्या वेळेस पण माझे मिस्टर, माझा मुलगा किंवा मी, आम्ही कधीही बाहेर जातो तर हा शब्द बोलतोच. आणि हा शब्द बोलल्याने आमची जी कामं आहे भले दोन दिवस लेट होतील पण थेट होतील, म्हणजे नक्कीच होतील. कारण की तुम्हाला पण वाटत असेल की तुम्ही ज्या कार्यासाठी बाहेर निघत आहात ते ते तुम्ही नाराज नको व्हायला पाहिजे, ते तुमचं कार्य व्हायलाच पाहिजे. याच्यासाठी आपल्याला एक शब्द बोलायचा आहे. आता शब्द कुठला बोलायचा आहे तो खूप आत्मविश्वासाने आणि खूप श्रद्धेने आपल्याला तो एक शब्द बोलायचा आहे. आता श तो कसा बोलावा ते सुद्धा तुम्हाला आता सांगते. काय करायचं, ज्या वेळेस आपण आपल्या घराच्या बाहेर जातो, बघा तुमच्या घरात लहान मुलं असेल त्यांना सुद्धा सवय करा, कारण की आपल्याला ह्या गोष्टींची सवय नसते, आपल्याला विसर पडतो. त्यांना आपण लक्षात द्यायचं की आपल्याला हे करायचं आहे, अहो घराच्या बाहेर जाताना असं असं करा, अहो मुलांना सांगायचं अरे घराच्या बाहेर जाताना तुला हे करायचं आहे, बघा बोलून बघा. कारण की रोज रोज आपण ती क्रिया करत गेलो ना तर ती क्रियेचा फरक आपल्याला पडतो आणि आपल्या लक्षामध्ये राहतं की आपण ज्यावेळेस घराच्या बाहेर पडतो तर अरे काहीतरी विसरलो आहे, आपल्याला काहीतरी करायचं आहे असं म्हणून आपण लगेच ते कार्य करायला लागतो. तर त्याच्यासाठी आज मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या वेळेस बी तुम्ही खूप महत्त्वाच्या कामाला बाहेर जात आहे, नाही पण काही महत्त्वाचं काम आहे तरी सुद्धा रोज बाहेर जाताना आपल्याला आपला जो उजवा पाय आहे तोच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर टाकायचा आहे. अगोदर उजवाच पाय टाका. उजवा पाय टाकत असताना आपण ज्यावेळेस उजवा पाय टाकतो त्यावेळेस आपल्याला एक शब्द बोलायचा आहे. तो शब्द म्हणजे नारायण. ओम नारायण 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 चार वेळेस बोलायचं आहे. मनातल्या मनात बोलू शकतात, जोरात बोलू शकतात, तुम्हाला वाटलं तसं बोलू शकतात. त्याच्याने काय होईल, देवाचं स्मरण होईल, देवाचं नामस्मरण होईल. आपण उजवा पाय टाकला, आपलं जे कार्य आहे ते सफल होतील. नकारात्मक शक्ती आपल्या आजूबाजूला सुद्धा राहत नाही आणि त्याच्याच बरोबर आपण टिळा लावलेला असतो तो आपलं Sanrakshan Kavach झालेलं असतं. त्याच्यामुळे कोणी टोकलं कोणी रोखलं तरी सुद्धा तुमचं काम होणारच. कारण की घराच्या बाहेर पडताना आपण नारायण नारायण नारायण, कारण की विष्णू भगवानांचा आशीर्वाद सुद्धा तेवढाच महत्त्व आहे. आणि ज्या ठिकाणी देवाचं नामस्मरण होतं त्या ठिकाणी सकारात्मक शक्ती म्हणजे सकारात्मक शक्ती निर्माण होते, नकारात्मक शक्ती पूर्णपणे नाहीशी होते. त्यामुळे आपल्याला आपलं कुठलंही महत्त्वाचं कार्य करत असताना आपल्याला हा एक शब्द बोलायचा आहे. खूप विश्वासाने बोला. बघा तुम्ही हा बोलून बघा आणि अनुभव घेऊन बघा, कारण की याचा अनुभव खूप लोकांना आलेला आहे आणि याचा अनुभव म्हणजे तुम्हाला पण येईल. कारण की हा शब्द देवाचा आहे आणि देवाचं स्मरण केल्याने कोणाचा काही तोटा होत नाही, फायदाच होतो, यश प्राप्ती होते. कुठल्याही कार्यामध्ये चमत्कारिकरित्याने तुम्हाला याचा फायदाच होणार आहे. बघा तुमच्या शरीराला थोडी सवय लावा आणि रोज आपल्या घराच्या बाहेर जाताना आपल्याला उजवा पाय आणि नारायण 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 असं चार वेळेस शब्द बोलायचा आहे. खूप साधा सिंपल आहे, याला काही खर्च नाही. काही सेकंदामध्ये आपल्याने हे वाक्य बोललं जातं आणि त्याच्याने त्या निमित्तानेच आपण ज्यावेळेस बाहेर पडतो, धकाधकीचं जीवन आहे, भीती वाटते. आपल्या घरातली लोक ज्यावेळेस बाहेर जातात त्यावेळेस आपल्याला भीती वाटते, कारण की एवढे ॲक्सिडेंट होतात, एवढे गाड्यांचं काहीतरी होतं, त्यामुळे आपल्याला आपल्याला भीती असते की आपला जो म्हणजे आपल्या घरातले जो व्यक्ती आहे तो सुखरूपपणे आपल्या घरी परत यावा, याच्यासाठी आपण देवाला सुद्धा विनंती करत असतो. आणि असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे, ज्यावेळेस आपण आपल्या देवघरामध्ये देवाचे नमस्कार करतो, आईवडिलांचा नमस्कार करतो, त्या माणसाच्या आयुष्यामध्ये कधीच अपयश येत नाही, तो शिखर शिखरावर चढतो, त्याला यश प्राप्त होतं. कारण की देवाच्या ठिकाणी आपले आई वडील असतात, आई वडिलांचा नमस्कार केलेला व्यक्ती कधीही मागे राहत नाही, तो आयुष्यामध्ये खूप पुढे जात असतो. आणि असं सुद्धा म्हटले गेलेलं आहे, ज्याप्रमाणे आपली आई आपली वाट बघत असते आपण सकाळी घरातून बाहेर निघताना, त्या त्याचप्रमाणे आपल्या घरातले देव आणि आपल्या घरातली कुलदेवी ही आपलं वाट बघत असते की माझं लेकरू बाहेर गेलेलं आहे, कधी संध्याकाळी परत येईल, ही वाट आपली कुलदेवी बघत असते आणि ती आपलं संरक्षण करत असते. त्यामुळे आपल्याला हा एक शब्द नक्कीच बोलायचा आहे. खूप आत्मविश्वासाने, खूप खूप श्रद्धेने करा. बघा तुम्हाला चमत्कारिकरित्या असा फायदा होणारच. खूप चमत्कारिक असा हा शब्द आहे, बोलून बघा, तुमचं आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. आणि झालेली जी प्रार्थना आहे मी स्वामीचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.